महाराष्ट्र राज्याचे नवनियुक्त उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते नामदार अजितदादा पवार यांचा सत्कार समारंभ नागपूर येथे 15 डिसेंबर 2024 रोजी रविवारला दुपारी 1 वाजता वसंत देशपांडे सभागृह येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे नियोजन माजी आमदार राजेंद्र जैन यांनी केले होते. यावेळी विदर्भातून नामदार अजितदादा पवार यांचा सत्कार खासदार प्रफुल्ल पटेल, सुनीलजी तटकरे यांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर विदर्भातील सर्व जिल्हाध्यक्ष व महानगर अध्यक्ष यांच्या हस्ते अजितदादांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मंचकावर प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे, माजी खासदार प्रफुल्लजी पटेल, मंत्री धनंजयजी मुंडे, माजी मंत्री दिलीप वळसे पाटील, माजी मंत्री धर्मराव बाबा आत्राम, आमदार प्रकाश सोळंके, सुलभाताई खोडके, माजी आमदार प्राध्यापक तुकारामभाऊ बिडकर, आमदार अमोलदादा मिटकरी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महानगराध्यक्ष विजयभाऊ देशमुख यांच्यासह राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते मंचकावर उपस्थित होते. यावेळी नामदार अजितदादा पवार यांनी 4मध्ये विदर्भातून तुकाराम बिडकर यांनी कशी बाजी मारली हे त्यांच्या शैलीत सांगितले. यानंतर अजितदादा पवार यांनी मार्गदर्शन करताना सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मने जिंकली.
31 आले आणि 5 महिन्यांनी असा काय बदल झाला की एकदम 237 पर्यंत तुम्ही पोहोचला आणि विरोधी पक्षाचा नेता बनवण्याच्या करता एक दशांश जागा लागतात, म्हणजे 29, तेवढ्याही जागा तिथं समोर कोणाला मिळाल्या नाही. असा काय चमत्कार घडला? आणि त्याच्यामध्ये अनेकांची वेगवेगळी मतं आहेत, परंतु त्याच्यामध्ये आपण खरं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं चारपैकी एकच जागा जिंकलो होतो. स्ट्राईक रेट त्यामध्ये कसा बसा 25% राहिला. त्याच्यात प्रांताध्यक्ष ती जर सीट गेली असती तर झिरोचा भोपळाच होता आपला. आम्ही त्यांना म्हणायचो, बाबा तुमची तरी सीट काढा. ते मला म्हणू शकत नव्हते, बारामतीची काढा मग मी काढतो, मला कसे म्हणतील? मी म्हणायचं, नाही नाही, तुमची काढा. आणि त्या पद्धतीनं त्यांची रायगडची सीट निघाली. आणि काही पूर्वीच्या स्वभावामध्ये पण काही बदल करण्याचा प्रयत्न केला. जरा हसायला सुरुवात केली.
जरा मिसळायला सुरुवात केली. घरातनं बाहेर पडतानाच ठरवायचो आज कुणावर चिडायचं नाही. आणि त्या पद्धतीनं कुठं सभा असतील तिथं जायचं जेवढं काही, कारण ज्यावेळेस तुमच्यावर एखादी जबाबदारी येते त्यावेळेस जबाबदारीचं भान त्या व्यक्तींनी ठेवायचं असतं, भले कुणी का व्यक्ती असेल, आणि तशा पद्धतीनं पुढे जायचं असतं. आपण सगळ्यांनी मिळून बाबा ह्या महिन्यामध्ये विदर्भातला वाशिम अकोला तसं बघितलं तर दोन्ही मिळून एक जिल्हा असल्यासारखं आहे, बाकीचे साधारण 9 जिल्हे, म्हणजे सगळ्यांनी दर महिन्याला एकेका जिल्ह्यामध्ये एक दिवस जायचं ठरवलं. पण आता विमानाची सोय, रेल्वेची सोय, सगळ्याची सोय, समृद्धी महामार्ग आहे, म्हणजे काही आता कुठली गैरसोय आहे असं म्हणायचं काही कारण नाही. आणि त्याच्यातून सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार 4 दिवस जरी मंत्रालयामध्ये काम झालं तर राहिलेल्या 3 दिवसामध्ये स्वतःच्या जिल्ह्याकरता एखादा दिवस आणि महिन्यातनं आपल्याला तो द्यायचा आहे, विदर्भाला तो दिवस दिला पाहिजे.